नमस्कार, मी शाल्व किंजवडेकर आणि तुमचं स्वागत आहे Ultra Marathi BUZZ वरती. आणि जे काही आजचं सेगमेंट आहे त्याचं नाव आहे it's my bag. आणि this is my bag, as you can see. You can see the intricate details of gaming. आणि हे जे बेसिकली गेमिंग बॅग आहे जी मला माझ्या लॅपटॉप बरोबर मिळाली. त्याच्यामध्ये काय आहे, so you will be surprised माझ्या बॅगमध्ये काय आहे. माझ्या बॅगमध्ये आहे PlayStation controller, so gaming laptop, goggle, headphones, घड्याळ, परफ्यूम, लॅपटॉपचा चार्जर आहे तो इथेच ठेवतो, too many wires, mouth organ आहे जर कधी कधी वाजवा असं वाटलं तर. ऑल्सो बॅगेमध्ये माझ्या मेकअप बॉक्स पण आहे, सो मेकअप पाऊच छोटासा, साधं बेसिक बेसिक मेकअपचं साहित्य, फाउंडेशन, बेस, त्यानंतर एक वेगवेगळे जे ब्रशेस आहेत ते ब्रशेस. That's it. खूप सिम्पल सामान आहे मेकअपचं सुद्धा, is nothing fancy in it. मी सध्या जस्ट मेकअप करायला शिकलो आहे आणि समजा जर खूपच घाई गडबड असेल तर मी माझा मेकअप करतो. थोडा थोडा जमतो, थोडा थोडा नाही जमत. मला मेकअपमधलं फारसं कळत नाही. माझी शेड ट्वेंटी सिक्स आहे एवढंच मला माहिती. सो मी माझ्या बॅगेमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी कॅरी करतो. बऱ्याच युनिक गोष्टी आहेत. अख्खा गेमिंग स्टेशन कॅरी करतो. गेम खेळायला वेळ मिळत नाही, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, पण तरी सेफ्टी म्हणून कॅरी करतो. तुम्हाला अजून जर काही जाणून घ्यायचं असेल माझ्या बॅगमध्ये काय आहे किंवा माझ्याबद्दल, तर प्लीज कमेंट करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.